कोल्हापुरातील साकोली कॉर्नर इथल्या मठीत आज ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जन्मोत्सवानिमित्त ज्ञानेश्वरी पारायण सोहळा झाला. तसंच गोकुळाष्टमी निमित्त दहीहंडी काला पार पडला. तत्पूर्वी भाविकांनी काल्याचं कीर्तन श्रवण केलं. कोल्हापुरातील साकोली कॉर्नर इथल्या यादव महाराजांच्या मठीत शुक्रवारी ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जन्मोत्सवानिमित्त ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन केलं होतं. तसंच गोकुळाष्टमीचं औचित्य साधून दहीहंडी सोहळा आणि काल्याचं कीर्तन पार पडलं. हरिभक्त परायण शहाजी महाराज पाटील यांचं काल्याचं कीर्तन झालं. त्यानंतर पुष्पवृष्टी होऊन बालचमूंच्या वतीनं दहीहंडी फोडण्यात आली. तर शहाजी महाराज पाटील यांच्या वतीनं प्रसादाचं वाटप झालं. हरिभक्त परायण शिवाजी पाटील, हरिभक्त परायण अंकुश पाटील, शिवाजी तुपारे, सुहास लिमये, पुरुषोत्तम महाराज यादव, ज्ञानेश्वर यादव, विजय चौगले यांनी या धार्मिक उपक्रमाचं नियोजन केलं होतं.